छायला या फोनच्या लागत का नाहीये? वैभ्या, अरे फोन लागत नाहीये. मला तर लय टेन्शन आलंय. दोन दिवस झालं भावनाचा मला फोन नाही, तर काय सुचतच नाही आता.
ए येड्या, अरे तिच्या घरच्यांनी तिचा मोबाईल काढून घेतला असेल ना, मग कसं काय फोन लागेल रे?
वैभ्या, तिला घरच्यांनी मारलं तर नसेल ना? त्यांनी मला मारलं त्याचं मला काय वाटत नाही रे. तिला जर का कोणी हात लावला ना, सोडणार नाही एकेकाला. काय झालं असेल रे तिकडं? तिला कसं भेटणार मी आता परत?
ते आता आपल्याला कसं कळणार?
घरच्यांनी लग्न तर लावून नसेल ना दिलं तिचं. मी नाही राहू शकत राव तिच्याशिवाय.
अरे ती तरी राहील का तुझ्याशिवाय? सुरजा, अरे आम्हाला पण माहिती आहे का भावनाचं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते. तू नको लय टेन्शन घेऊ. हा पण एवढा मोठा मॅटर झाल्यावरती तिच्या घरचे तिला बोलले असतीलच ना? सुरजा, अरे तिच्या घरच्यांनी तिचं लग्न जबरदस्ती लावून दिलं तर?
नाही नाही, तिच्या घरच्यांनी किती बळजबरी केली तरी ती असं कोणावर लग्न करणार नाही. तिचा जीव आहे माझ्यावर, ती असं पाऊल कधीच नाही उचलणार.
ते पण आहे म्हणा. अरे पण तुझं जाऊ दे, रावल्याकडे बघ. अरे त्याची या मॅटरमध्ये काय पण चूक नसताना त्याच्या बापाने सगळ्यांसमोर त्याच्या कानाखाली मारली आणि त्या बंट्या हरामखोरांनी त्याने तर त्याला गुडघ्यावर बसून माफी मागायला लावली. अरे रावल्याला कसं वाटत असेल आता?
राहुल्या, माफ कर मला, माझ्यामुळे तुम्हाला दोघांना लय त्रास झालाय. त्या दिवशी नसतं भेटायला गेलो तर बरं झालं असतं. माझ्यामुळे तुम्ही दोघं अडकला याच्यात. आणि तो बंटी नाही नाही ते बोलला रे तुला, चुकलं माझं.
त्याच्या बोलण्याचं काय नाही वाटत.
पण माझ्यामुळं पहिल्यांदा माझ्या बापानं कुणाची तरी माफी मागितली. अख्ख्या गावासमोर त्यांची मान मी खाली घालवली सूर्य. आमचं आधीच पटत नव्हतं, त्यात असं झाल्यामुळे बाबानं बोलणंच टाकून दिलं.
या सगळ्यात माझी चूक आहे, मीच दोषी आहे. माफ कर मला.
हे बघ सूर्य, स्वतःला दोष देऊन काय बी फायदा नाही. जे झालं ते झालं, पण इथून पुढे जे काय करायचं ना समजा विचार करूनच करायचं.
म्हणजे?
तो बंटी एवढ्यावरती शांत बसणार नाही. आता तो जे काय म्हणाल ते गपगुमान ऐकून घ्यायचं. तरी बरं त्या दिवशी पोलीस केस नाही झाली, नाहीतर आपलं आर्मीत जायचं स्वप्न स्वप्नच राहिलं असतं.
बरोबर आहे भावा तुझं. आता इथून पुढे जे काय असेल ना ते तू म्हणशील तसंच करू.
आणखी एक, इथून पुढं आपल्या आईवडिलाची मान खाली जाईल असं काय बी करायचं नाही.
अरे मग त्यासाठी आपल्याला तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागेल.
हे तुला बरं सुचलं आता.
अंजे, काल रात्री रावलेला आणि सूर्याला लय मारलं ना ग त्या बंट्यानं.
हम्म हम्म
मला तर लय राग आला होता त्या बंट्याचा.
का?
का म्हणजे लफडं त्या सूर्याचं सापडलं आणि तो बंट्या रावल्याला जास्त बोलत होता. पण मी काय म्हणते, बंट्याला अधिकारच काय आहे काय बोलायचा? ती भावना काय त्याची बहीण लागती वय? मला तर त्या रावल्याचंच लय वाईट वाटते.
हम्म तो राहुल्या पण काय लय शहाणा नाही.
अंजे, तू सारखी काय काय त्या रावल्याला बोलत असतेस? एक दिवस बघ तो आपल्या गावाचं नाव काढीन.
हम्म कुठे आहे तो राहुल्या? आर्मीचं खूळ सोडून दिलं वाटतं.
मी पण तेच म्हणत होते, आज रावल्या दिसत नाही.
त्याचं जाऊ दे, चल आपण आज शर्यत लावू. वाडीपर्यंत कोण आधी पोहोचतंय ते. चल चल.
काय ग, काय झालं?
पाय मुरगळला अंजे.
तू पण ना.
आ ऐ ग आ.
काय ग मिने, काय झालं पाय धरून बसायला?
तुला दिसत नाही का? पाय मुरगळलाय तिचा.
मी तुला विचारलंय का? तिला विचारतोय ना, तू गप की.
मिने, अगं कसं काय पाय मुरगळला?
अंजी म्हणली वाडीपर्यंत शर्यत लावू म्हणून.
मिने, तुला कोणी सांगितलं शर्यत लावायला? येणच ना, मग हिला म्हणाव घे उचलून.
तुला लय पुळका आहे ना, उचल की मग.
तुझ्या वाणी मागं नाही सरणार. सर. मिने बस इथं.
आ,
मिने, घरात बाम आहे का?
असल बघ. ऐ
बरं थांब बघतो. ए मिने, कुठं आहे बाम?
अरे असल की तिथंच.
नाही तर
थांब, म्याच बघते, याला तरी सापडायचा.
मिने, अगं लय पाय दुखतोय का?
नाही.
हा पाय दुखतोय का?
ए मंदाडा, तो नाही, हा पाय मुरगाळलाय.
मग मी दाबून देऊ?
राहू दे, अंजी गेली ना बाम आणायला, ती देईल बाम लावून.
ए रावल्या, अरे चल ना लवकर, मिनीचा पाय दुखत आहे.
ए राहुल्या, तुला दिसत नाही का रे?
तुला दिसत नाही का? चालेल थोबाड खाली करून.
मी थोबाड खाली करून चालला नाही तर वर. तुला काय त्याचं?
ए बाई, मला वेळ नाही तुझ्या संग वाद घालायला.
आणि इकडे मी लावून देतो.
अय मुस्काड्या, तिथं नाही, इथं पाय मुरगाळलाय.
ए दे इकडं.
आईला रावल्या, त्या दिवशी माझ्या पायाला दगड लागला होता. मी फक्त बोट वडायला सांगितली ना रे, तर नाही वडली. आणि आता बघ या मिनीचा पाय चोळून देतोय. काय रे बामचोळ्या, तुमच्या दोघांचं काहीतरी गॅटमॅट दिसतंय मला.
ए हुकलेल्या, अरे मिनी आपली मैत्रीण आहे.
मिनी आपली मैत्रीण आहे, मग ही अंजी कोण आहे?
कोण आहे म्हणजे? फक्त गावातली पोर आहे.
ती नाही का आपली मैत्रीण?
ए पळे, ही आपली मैत्रीण होऊ शकत नाही.
मला पण काय हौस नाही आली. चल निघ.
मिने, काळजी घे.
आई ग,
अहो काय हो? अरे देवा, किती लागले अहो, किती लागले?
अगं काय नाही ग एवढं.
अहो लय लागले की.
ए आई, बाबांना काय झालं?
अरे बघ ना,
सोड.
अरे लागले त्यांना, लय लागले की हो.
कल्पे, माझी वरवरची काळजी घ्यायची काय बी गरज नाही बघ. माझा म्या खंबीर आहे.
बाबा, त्या दिवशी माझी काय बी चुकी नव्हती.
अख्ख्या गावासमोर इज्जत घालवली तेव्हा नाही काय वाटलं, आणि आता पुढं पुढं करतोय.
अहो हटकून केलं का त्यानं? जाऊ द्या.
तू नका त्याची बाजू घेऊ. चल जेवाय वाढ.
राहुल चल तू बी खाऊन घे रे. अहो अहो हात का धुताय?
झालं जेवण माझं, चांगलं पोट भरलं.
काय केलं बाबा राहुल तू? तुला माहिती दोन दिवस ते जेवले नाही.
आई, मी काय नाही केलं. मी फक्त सूर्याबरोबर गेलतो.
अरे पण तुला माहिती ना तुझा बाप कसा आहे, समध्या गावासमोर त्याची इज्जत गेली, त्याला वाईट वाटणारच ना.
आई, चुकलं माझं, परत नाही असं करणार.
कोणाला फोन करते? त्या हरामखोराला? अगं जनाची नाही तर थोडी मनाची तरी लाज ठेव, घरच्यांची थोडी तरी किंमत ठेव.
दादा, माझं खरंच त्याच्यावर लय प्रेम आहे रे.
प्रेम आहे, प्रेम आहे.
दादा, दादा, अरे खरंच एकदा विश्वास तर ठेवणार रे. तो खरंच चांगला आहे रे.
कोण आहे? मिने तू आहे का? मग सुमन.
अह
मिने नाही, सुमन नाही, मग कोण? प्राची?
नाही.
कोण आहे? तायडे तू? अगं उद्या येणार होतीस ना?
मग काय येऊ नको का?
तसं नाही ग, तू म्हणालीस म्हणून म्हंटल.
अगं म्हटलं सगळ्यांना सरप्राईज द्यावं. आई बाबा कुठे आहेत?
आहेत की घरात. आहे ए आहे, बघ कोण आलाय.
कोण ग? दीपे? दीपे कशी आहेस बाळा? बरी आहेस ना? लई दिवसांनी बघितलं बघ म्या. अगं तू उद्या येणार होतीस ना?
अगं पोरीला घरात तरी घे का इथंच उभा राहून सगळं बोलणार आहे?
चल
चला घरात.
चल.
अंजू बॅग घेते.
हो.
केस का बरं अशी सोडले?
कोण? हा? दीपू, अगं बाई, तू कधी आली बाळा?
कसं काय ओळखलं?
अगं या हाताने न्हानले तुला, मग हे हात ओळखणार नाही होय तुला?
आजी, बैलांनी मारलं होतं ना तुला, मग लागलेलं झालं का बरं?
हा? झालं ग बाई, मरता मरता वाचले बाई.
नाही बोलले तुला काय म्हणणार?
हा नाहीच होणार. तुमच्या दोघींच्या लग्नाचे गुलाबजाम खाल्ल्याशिवाय बरी मरीन मी.
अगं माझी आजी.
हो ग बाई, माझी गुणाची ग पोर.
तायडे काय करते?
अगं काय नाही, बस की.
अगं तुला एक विचारायचं होतं.
बोल की.
मिनीचा पाय मुरगळलाय,
मग मी काय करू?
माझ्यासोबत चल ना सकाळी रनिंगला.
ए नाही बाबा, एवढ्या दिवसात ना मी घरी आली आहे, चांगलं झोपू दे मला.
चल ना ग तायडे.
ए नाही ग, झोप आता.
मिने अगं उठ, वाटतंय का बरं आता?
नाही ग, अजून दुखतोय पाय. डॉक्टरांनी दिल्यात गोळ्या.
बरं खाल्ल्या का मग गोळ्या?
हा, खाल्ल्या.
मी नाही.
हम्म.
अगं तू पण नाही माझ्यासोबत, मी प्रॅक्टिसला एकटी कशी जाऊ?
दीपाली ताई आली ना घरी, मग तिला घेऊन जा की.
अगं विचारलं होतं तिला, पण ती पण नाही म्हणते.
अगं मग कसं गं होणार अंजे आता?
मला पण तोच प्रश्न पडलाय, काय करू ग मीने?
तू एक काम करते का, म्हणजे मी नाही आलं तरी काही फरक नाही पडणार आणि तुझी प्रॅक्टिस पण होईल.
काय काम आहे?
तू रावल्यासोबत जा प्रॅक्टिसला.
मीने लागलंय तुझ्या पायाला, पण परिणाम झालाय डोक्याला.
आता काय झालं?
मी एकटी जाईल, पण त्या राहुल्यासोबत जाणार नाही.
ए अंजे, आपल्याकडे हा शेवटचा पर्याय आहे, नाही तर तू आर्मीत भरती नाही व्हायची.
असं काय होणार नाही आणि मी होम पण देणार नाही. मी आर्मीत जायचं स्वप्न पूर्ण करणार म्हणजे करणार. जाईल मी एकटी प्रॅक्टिसला.